रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्क. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या कार्यकारिणीमध्ये सकारात्मक बदल करण्यात आले. यामध्ये सर्वांच्या एकमतानं व राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप बाबा पाटील खंडापूरकर यांच्या उपस्थितीत व आदेशानुसार धडाडीचं नेतृत्व अमोल भागवत यांची राष्ट्रीय सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. निवड सकारात्मक विचारशैली, उत्तम नेतृत्व, सक्रिय पुढाकार या आधारावर केली गेली. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या उत्तर महाराष्ट्र मेळाव्यामध्ये ही घोषणा करण्यात आली. यावेळी अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर, राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत, निवड समिती अध्यक्ष अनिल देसले, सैनिक आघाडी प्रमुख पाटील, प्रदेश निमंत्रक समिती अध्यक्ष हितेश दाभाडे, महाराष्ट्र सरचिटणीस सारिका नागरे, युवती अध्यक्ष सनाताई शेख, नाशिक अध्यक्ष याकूब शेख, भिवानंद काळे सर, कार्याध्यक्ष निर्मला बुल्हे, नाशिक शहर अध्यक्ष कुंदा पवार, संजय बलकवडे, श्याम डावरे, राजश्री गायकवाड, पूजा पटेल, विजय ढेबरे, उमेश रमेश चेवले, दिलीप गायकवाड, शेखर फरताळे, पद्माकर भालेराव, विजय गांगुर्डे यांच्यासहित नाशिकची संपूर्ण कार्यकारिणी उपस्थित होती. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.